Makar Sankrant हा भारतातील पौष महिन्यात येणारा सण आहे. या दिवशी शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. त्याचप्रकारे लहान मुलांचे या दिवशी bornhan करतात. Bornhan म्हणजे काय, ते का घातले जाते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण bornhan काय आहे आणि ते कसे करतात ते पाहूया. Bornhan का करायचे याच्या संदर्भात अशी आस्था आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलावर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून bornhan केले जाते. लहान मूल कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्याच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांचे bornhan केले जाते. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी bornhan करणे ही पारंपरिक पद्धत आहे. पण पारंपरिक पद्धतीपेक्षा यामागे शास्त्र आहे. ते असे की ह्या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे जसे की बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, हरभरे लहान मुलांच्या डोक्यावरून टाकले जातात. इतर वेळी लहान मुले ही फळे दिली तर खात नाही, पण अशा खेळाच्या माध्यमातून ती त्यांना वेचायला दिली तर लहान मुले ती नक्की उचलून खातात. त्यामुळे त्यांचे शरीर पुढच्या वातावरणासाठी सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण आहे. मकर संक्रांतीचा दिवस हा बोरणानासाठी अतिशय योग्य असतो, पण या दिवशी bornhan करण्यास न जमले तर रथसप्तमीपर्यंत करू शकता. सहा महिने ते वयोगट पाच वर्षीय मुलाचे bornhan केले जाते. Bornhan करताना लहान मुलांना काळ्या रंगाचे कपडे व हलव्याचे दागिने घालावे. पाटावर बसून त्यांचे पाच सुवासिनी स्त्रियांनी अक्षवाण करावे. हरभरे, मुरमुरे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या, बोरं, ऊस, चॉकलेट असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून टाकावे. Bornhan मुले पाच वर्ष होईपर्यंत प्रत्येक वर्षी करावे. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.